Rama agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पीक कुठलं जरी असलं तर त्याला आजार ही वेगवेगळा असतात किंवा होत असतात, तर त्याच्यावर रामबाण उपाय म्हणजे फक्त रामारोडे.
होत वेगवेगळे येतात, हा होत असतात. रामा ॲग्रो
शेतकरी मित्रांनो, रामारोडेचं शेड्यूल असं आहे की कमी दिवसात जास्त उत्पादन येणारं आणि ती बी क्वालिटीचं. आजचा ट्रेंड उद्या राहत नाही, उद्याचा ट्रेंड परवा राहत नाही, पण शेतकरी मित्रांच्या आयुष्यात ट्रेंड घडवण्याचं काम किंवा ट्रेंडिंगला आणायचं काम शेतकरी मित्रांना जर कोण करत असेल ते फक्त आणि फक्त रामारोडे करू शकते. हे इथं असं दाखवावं लागतंय, फक्त बोलून चालत नाही. रामकृष्ण हरी, शेती तुमची खात्री आमची. कसं आहे शेतकरी मित्रांनो वातावरण? वातावरण बी एक नंबर आहे आणि पाठीमागे जी दिसतंय ही बाग बी एक नंबर आहे. <clears throat> ह्या बागेचा थोडीशी पार्श्वभूमी सांगतो शेतकरी मित्रांनो. आपले हे शेतकरी बंधू आहेत, यांनी आपल्या रामारोड्याचं पाठीमागच्या तीन वर्षापासून आपल्या या पेरूच्या बागेला त्यांनी रामारोड्याचं शेड्यूल वापरतात. ह्याच्या अगोदरचा पहिला पार्ट आपण या बागेचा काढलेला आहे की ते सेटिंगमध्ये फ्लावरिंग स्टेजमध्ये असताना सेटिंग होताना, आणि आज आपण ह्याच बागेची शूटिंग या ठिकाणी घेतोय ती हार्वेस्टिंगला.
सेटिंग होतं ना,
हार्वेस्टिंग
सेटिंग सेटिंगच्या टायमाला आपण किती फोम बसतील म्हणून सांगितलं होतं, आता किती फोम बसलं होतं
एक लाख बसतील मग सांगितलं होतं, एक लाख आठ हजार.
म्हणजे जे शब्द दिलता किंवा जे सांगितलं होतं त्यात काय बदल झालेला नाही, भरपूर निघालेलं सेटिंग झालेलं आहे.
ते काय बदल झाला नाही, निघाले भरपूर. हा
म्हणजे आपण तेव्हा शेतकरी मित्रांनो त्याच्यावर त्या रामारोड्याच्या ऑफिशियल चॅनलवर तुम्ही जावा आणि व्हिडिओ सर्च करून बघा, दगड पडल्यासारखा, अक्षरशः दगड पडल्यासारखा सेटिंग असं त्याचा व्हिडिओचं टायटल आहे, त्याच्यावर तुम्ही बघू शकता. तर खरंच दगड पडल्यासारखं
आपण ज्यादा माल तोडून टाकलाय ना, हां ज्यादा माल तोडून टाकला आपल्याला जेवढा
ज्यादा माल तोडून टाकलाय. आणि जर माल तोडून टाकला नसता तर किती फॉर्म बसला असतं
दोनशे आसपास फॉर्म बसला असतं एका झाडाला, एका झाडाला हां
एका झाडाला? झाडाला म्हणजे किती, आणि असं आता एक लाख आठ हजार बसलं तेव्हा दोन लाख बसलं असतं मग आरामात बसत होतं.
आरामात बसत होतं. हां बसत होतं.
त्या टायमाला आपण अंदाज सांगितलं होतं.
अंदाज सांगितलं होतं आपण, पण ही आता वास्तवात बसलंय, ही
वास्तवात
तर आता
बसलंय.
बसले.
पहिल्यांदा तुमचं नाव आणि हे सांगा, म्हणजे
माझं नाव प्रकाश दासू हराळे, मुक्काम पोस्ट टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तुम्ही तीन वर्षापासून वापरताय?
तीन वर्षापासून रामायग्रो वापरतो औषध.
हा वापरतोय.
हां क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे.
बरं, क्वालिटीत काय बदल? हा बरं, उत्पन्नात कशी कशी वाढ होत गेली एकदा सांगा की, म्हणजे
उत्पन्नात उत्पन्नात पहिल्या वर्षी ज्यावेळेस मी स्वतः करत होतो त्या टायमाला एवढं उत्पादन मला मिळलं नव्हतं.
मिळलं नव्हतं. हा
रामा ॲग्रोटेकची जेव्हा तुमची मला साथ मिळाली तेव्हा मला
हम्म
दुसऱ्या वर्षापासून आपण चालू,
दुसऱ्या वर्षापर्यंत मला भरपूर साथ मिळाली तुमची. तुमचं प्रोडक्ट वापरलं मी, वापरलं ना मला रिझल्ट पहिल्या वर्षी एक नंबर मिळाला.
बरोबर मिळाला. हा
दुसऱ्या वर्षी किती फोम बसलं होतं?
गेल्या वर्षी माझं दुसऱ्या राऊंडला तुमचं ज्यावेळेस औषध घेत त्या टायमाला माझं सत्याऐंशी हजार फक्त फॉर्म बसलं होतं,
हां,
बसलं होतं.
आता ह्या वर्षी किती बसलं?
हा
आणि ह्या वर्षी एक लाख सात ते आठ हजार फॉर्म बसलेत माझं.
बसलेलं आहे इथं.
हां आज
म्हणजे हा म्हणजे शेतकरी मित्रांनो सांगायचं तात्पर्य एवढं आहे की पहिल्या वर्षी फक्त शेवटला म्हणजे फुगवणीला तुम्ही रामारोडीची उत्पादन वापरली होती, म्हणजे
आणि
नाही, पहिल्या वर्षी हां,
पहिल्या भाराला.
पहिल्या भाराला हां फुगवणे पूर्ण रामा ॲग्रोटेकला.
हा पहिल्या भाराला. दुसरा भार हा पूर्ण रामारोडेकर केला, त्यावेळेस सत्याऐंशी हजार फॉर्म बसला होता. आणि आज आज म्हणजे ही तिसरा भार आहे आता आपला, तिसरा भाराला एक लाख आठ हजार फॉर्म बसलेला आहे.
हां तिसरा भार आठ हजार फॉर्म बसलाय.
म्हणजे शेतकरी मित्रांनो जे गेल्या वर्षी झालं, जेवढा फॉर्म बसला होता त्यात उत्पन्नात वाढ झाली, म्हणजे शंभर टक्के वाढ झाली झाली.
त्याच्यात वाढ झाली, वाढ झाली, वाढ झाली, गॅरंटीने वाढ झाली.
मग असं आपण जर असं शेड्यूल कंटिन्यू आता ह्याच्या पुढच्या वर्षी किती फॉर्म बसलो दुसऱ्या आता तिसऱ्या चौथ्या वर्षी
आता पुढच्या वर्षी पुढच्या दीड लाखाच्या पुढं माझा फॉर्म बसला पाहिजे बागेवर,
दीड लाख
बसला पाहिजे.
गॅरंटीने बसतंय, बसणार की.
बसणार का आपण? का बरं बसणार
का तर रामा ॲग्रोटेकचं झाड म्हणजे ते कसं आहे, आपल्याला जे पाहिजे ते घटक मिळाल्यामुळं आणि प्रगती होती त्या त्यामुळे झाडाची चांगली
आणि
होतंय म्हणजे प्रत्येक वर्षी आप हा म्हणजे रामारोड्याचं शेड्यूल तुम्ही वापरत जस जसं वापरत वापरत पुढे जाचाल दिवसेंदिवस आणि उत्पन्न बी वाढतंय
पोषक वा हां वाढ होत जाते, तसेच झाडं बी स्ट्रॉंग होत जाते ती आणि उत्पन्न वाढते. हां
स्ट्रॉंग म्हणजे आता झाडं जर बघितले तर झाडाचे लेवल कसे एक म्हणजे
एक लेवल आहे बाग, बाग एक लेवल आहे माझी.
एक लेवल.
बालेक लेवल म्हणजे
हां
तर आपण ह्याला रामारोड्याचं पहिल्यापासून शेड्यूल काय काय वापरलं तुम्ही एकदा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
निम हां
म्हणजे सुरुवातीपासून, म्हणजे ज्यावेळेस आपण सुरुवात केली या बागेला.
तुम्ही
सुरुवात मी व्यायामपासून केली तुमचं,
हा
रामाव्या मॅक्स
रामा व्यायाम मॅक्स एक वापरलं, पुन्हा बायोसमृद्धी, रूट
रामा मॅक्स. हा हा
पेरू स्पेशल
मॅजिक, पेरू पेशल, निमकरण सोडलंय आपण,
हा हा बर
रूट मॅजिकच्या रूट मॅजिक वापरलेच, अजून सृष्टी वापरले,
वापरलंय. हा त्यानंतर सृष्टी वापरलाय आपण
एन पी के मधले कुठले कुठले ग्रेड वापरले तुम्ही?
ये तेरा तेरा झिरो पंचेचाळीस, तेरा चाळीस तेरा, झिरो बावन्न चौतीस आणि साठ वीस ही प्रसाधन वापरली ती मी.
झिरो पंचेचाळीस हम्म चौतीस हा वापरले ते.
हां रामाग रामाग्रोटिक दुसरं बाहेरचं मी शेड्यूल कुठलंच वापरत नाही.
म्हणजे हे रामारोड्याची का बाहेरचे? हा वापरत नाही. ह्या बागाला आपण कुठल्याही प्रकारचा रासायनिक डोस
नाही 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 दिलं मी देतच नाही, दरवर्षी मी रासायनिक डोस देत नाही कधी.
देत नाही.
नाही नाही निमॅटोड नाही,
हा <clears throat> निमेटोड आहे का आपल्या बागावर?
निमेटर
निमेटोडसाठी काय केलं तुम्ही? म्हणजे आपल्या शेतकरी मित्रांना सांगा की निमेटोडचं जर हे असेल तर तुम्ही कुठलं बाहेरचं मार्केटमधलं औषध सोडलंय का?
नाही नाही बाहेरचं कुठलं आपलं रामाग्रो त्यात सगळं घटक असल्यामुळं निमॅटोडचं प्रमाण ह्यात येत नाही.
हा येत नाही. बरं
रासायनिक खतामुळं निमॅटोड वाढतून झाड लवकर मरतं, त्यामुळे जैविकवर केलं की याला निमॅटोड येत नाही,
बरोबर. हम्म येत नाही. म्हणजे रामारोडेचं जर वापरलं तर निमेटोड येणार नाही.
तर येत येतच नाही.
पण रामारोडेचं असं कोणतं प्रोडक्ट आहे की ज्यांना निमेटोड येत नाही?
निमकरणमुळे येत नाही आपल्याला. हां निमकरण सोडलं की येत नाही.
निमकरंज खाल ना येत नाही.
हां अनुभव, गॅरंटीचा अनुभव, हा शंभर टक्के.
हा म्हणजे ही तुमचा अनुभव आहे शंभर टक्के. हा तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीपासून आतापर्यंत सगळे शेड्यूल रामारोडेचं वापरलं.
रामा ॲग्रोटेक वापरतोय, सगळं वापरली.
एन पी के ग्रेड सुद्धा तुम्ही रामारोडेचे वापरलेले आहे. एन पी के ग्रेडचा रिझल्ट कसा आहे?
एक नंबर रिझल्ट, चौथ्या दिवशी रिझल्ट चालू करते काम, चौथ्या दिवशी रिझल्ट झाडावर फरक करतोय,
चौथ्या दिवशी चालू करताय. बर, आता <clears throat> आता आपल्या शेतकरी मित्रांना सांगा की आता आपला माल हार्वेस्टिंगला आलाय आलाय साधारणतः किती साईज आहे, किती ग्रॅम पासून वरची साईज आपल्याकडे आहे?
हार्वेस्टिंगला आलाय. आता ही आता ही दोनशे पुढे गेले, साडेतीनशे चारशे ग्रॅमपर्यंत जाते आपलं माल, त्याच्या पुढंच जाते.
हा जातोय
आपण त्या टायमाला केंद्र सोडायचं कमी करतोय.
तेवढं कुठं हां मार्केटला प्रॉब्लेम येतो.
बरोबर.
हां मार्केटला जास्त झालं की मार्केटला प्रॉब्लेम येते, हां अडचण येते.
जम्बो साईज झाली का आपल्याला मार्केटमध्ये मागणी मागणी घटती, जम्बो साईजला मागणी राहत नाही.
हां त्याच्यामुळं तीनशे ते पावणे चारशे अडीचशे पर्सेंट दीडशे पर्सेंट माल उचलायला चालू करते ती, त्यामुळे साईज मोठी होऊन उपयोग होत नाही.
बरोबर. हा हा चालू करते बरोबर व्यापारी.
काय
बरोबर
कारण हे एक महत्त्वाचं आहे, कारण साईज जास्त झालं तर मार्केट जास्त भेटत नाही.
मार्केट भेटत नाही, भेटत
कारण
मिटत नाही
नाही.
बऱ्याच जणांना माहीत नसतं साईज म्हणजे जास्त ओव्हर, कारण साईज किती वाढते, सातशे आठशे ग्राम पण साईज जाते गेलता, पण त्या
हां साईज वाढू द्यायची नाही. हा साईज सातशे म्हणजे गेल्या वर्षी गेलताच की आपला पेरू.
गेलता.
हां काय उपयोग होत नाही त्याचा.
साईजला काय उपयोग नाही. ते क्वालिटी मेंटेन करायला आपल्याला साईज तीनशे साडेतीनशे ग्राम चारशे नाही.
साईज तीनशे साडेतीनशे शेवट चारशे, ह्याच्यावर साईज चालत नाही, का तर व्यापारी माल उचलत नाही.
बरं. हा तर शेतकरी मित्र, आता तुम्ही एक लय चांगला मुद्दा सांगितला की बाबा साईज किती असावी तैवान पिंक या व्हरायटी पेरूची, ह्याची साईज साडेतीनशे ते चारशे ग्रॅम पर्यंत असतं.
चारशे असं हां.
तर आता साडेतीनशे चारशे ग्रॅमनं जर आपण ॲव्हरेज धरलं तर आपल्या पेरूमध्ये किती ॲव्हरेज निघाल अंदाजे काय सांगू, किती सांगताल?
आता जर शी धरलं तर आपण एक लाख फॉर्म बसवला, एक लाख आठ हजार, तर
हां हां हां
तीस टन झाला.
आपण आरामात वरचा आठ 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 हजार फॉर्म सोडून द्यायचा, तरी तीनशे जर तर आपला तीस टन माल आरामात निघतंय.
आठ हजार सोडून दे. हां निघतंय.
आता ह्याला आता
हा
काय मार्केट चालू आहे आता सध्या?
काय मार्केट मागितलं त्याला?
आता पन्नास रुपये चालू आहे, एकोणपन्नास, पन्नास, पंचेचाळीस
पन्नास पंचेचाळीस.
पंचेचाळीस
हां चालू आहे, पंचेचाळीस ते पन्नासपर्यंत चालू आहे.
पंचेचाळीसपासून पन्नास पर्यंत.
पंचेचाळीस ते पन्नास म्हणजे जवळजवळ शेतकरी मित्रांनो या भागातनं तीस टन जर म्हणलं ना आपण इन अँड ॲव्हरेज चाळीस रुपये प्रति किलो जरी भाव पकडला
हम्म. तीस न धरून नऊ लाख रुपये आरामात होते,
नऊ लाख रुपये होते.
आणि आपण त्या मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं आपण की हे बाग बघितल्यानंतर तुमच्याकडे म्हणजे बघण्याचा इथला दृष्टिकोन, आता इथल्या परिसरातल्या बागा काय कंडिशनमध्ये?
तीस रुपयाने गेले तर नऊ लाख रुपये होते. आता कसं आहे, बागा माझ्याकडे कुठनं लांबनं लोक येते ती, तुळजापूरहून बागा येते ती, परत तुमच्या आज रामहिंगणी रामहिंगणी दोघं चौघं जण येऊन गेले
हो तर हां हां
मोहोळ तालुक्यातले. बर हां हां
मोहोळ तालुक्यातले आपल्या, अशी लांब लांब लोक येते.
त्यांनी आता तुम्हाला त्यांनी त्यांच्या बागाची परिस्थिती सांगितली असेल, काय परिस्थिती कसे आहे आता काय कडे?
बेगमपूरचा एक माणूस आलता काल, सांगितली परिस्थिती सांगितली त्यांनी, त्यांची परिस्थिती बघून मला रामायग्रोचं तुम्ही जे वापरते ते शेड्यूल सांगा म्हणून त्यांनी सांगितले मला.
ह्या भागात आल्यानंतर त्यांनी काय सांगितलं तुम्हाला, कसे बाग
बाग एक नंबर आहे, त्यांच्या बाग कुठं स्पॉट ना आपल्या बागाच्या पानावर हे असं काय त्यांनी काय अडचण घ्यायची आपल्या बागाची क्लिअर आहे म्हणून सांगितलं.
एक लेवल
बरोबर.
हां आपली बाग बघितली की त्यांच्या मनात भरते ना, हां मनात भरते.
मनात भरते. म्हणजे शेतकरी मित्रांनो सांगा तात्पर्य एवढंच आहे की
फक्त माझं एक म्हणणं आहे, रासायनिक खत वापरली तुमची बाग लवकर संपुष्टात येते, त्यामुळं रासायनिक खताकडे जाऊ नका,
म्हणजे तुम्हाला चांगला अनुभव आला.
जाऊ नका. हां
तुम्ही जैविकच्या मार्गी लागा, तुमची जास्त आयुष्य मर्यादा झाडाची वाढते आणि बाग जास्त दिवस चालते आणि उत्पन्न एक नंबर मिळतंय.
बरोबर
आणि आता जे आलेले बघायला आलेले ते ते त्यांचं जास्त काय रासायनिक भर आहे.
मिळते
रासायनिक भर, त्यामुळे त्यांना निमेटोड येणं, तुमचा दुसरा आजार माल येणं म्हणजे स्पॉट येणं हे चालू होतंय.
म्हणजे हां चालू होतंय.
तसं आपल्या ह्याच्यामुळे काहीच येत नाही,
बरोबर. म्हणजे शेतकरी मित्रांनो पीक कुठलं जरी असलं तर त्याला आजारही वेगवेगळा असतात किंवा होत असतात, तर त्याच्यावर रामबाण उपाय म्हणजे फक्त रामारडे.
होत वेगवेगळे येते, हा होत असतात. रामायग्रो.
म्हणजे कुठलाही पीक असू द्या त्यात कुठलाही तुमचा रोग असेल किंवा
हां आणि हार्वेस्टिंगला आपलं एक वैशिष्ट्य, हार्वेस्टिंगला आपला माल सगळ्या मागणं जरी चालू झाला तर आपला माल त्यांच्या आधी एक पंधरा वीस दिवस आधी संपूर्ण आपण सगळ्या आधी मोकळं होतोय.
हां हां
ही रामायग्रोचं वैशिष्ट्य चांगलं आहे.
मोकळं होतं वैशिष्ट्य आहे म्हणजे वन टाइम हार्वेस्टिंग.
आपण वन टाइम म्हणजे कसं, जर समजा आपला त्यांच्या अगोदर त्यांचा आधी पंधरा दिवस चालू झाला, आपला त्यांच्या पंधरा दिवस रिटर्न चालू झाला, पण त्यांच्या अगोदर पंधरा दिवस संपून आपण पैसे घेऊन मोकळं होतोय.
हां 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 रिटर्न चालू झाला. हां मोकळं होते म्हणजे रेट हा मार्केटमध्ये सुद्धा एक नंबर, म्हणजे कमी दिवसात आपल्याला चांगला पैसे होत होता.
रेट हां मार्केटमध्ये एक नंबर जर लवकर जातोय, जास्त पैसे. हां
याचा अर्थ असा आहे की लवकर येतं, याचा अर्थ असा आहे की आपण रिझल्ट फास्ट देतोय,
हा म्हणजे
हां रिझल्ट फास्ट असल्यामुळे एकदम आणि सरसकट एक लेवलला माल येतोय.
फास्ट बरोबर.
कारण माल आपण औषध एक दोन दिवसात दोन दिवसात सोडलं की आपला माल फास्ट येतो.
हा म्हणजे
हां फास्ट येतो.
फास्ट येत आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे शेत शेतकरी मित्रांनो, रिझल्ट कमी दिवसात असल्यामुळं आपण जरी आपल्या शेतकरी मित्रांची बाग उशिरा चालू झाली तर मार्केटमध्ये येऊन
रिझल्ट
मार्केट लवकर आणू शकतो.
हा लवकर आणू शकतो, चांगल्या प्रकारे मार्केटमध्ये रेट घेऊ शकतो शकतो आणि क्वालिटी सुद्धा डगमगत नाही.
येऊन लवकर आणू शकतो, रेट घेऊ शकतो. पण आपण रेट कवा घेऊ शकतो?
हा
रासायनिक त्यानं मधनं सोडलं रासायनिक रिझल्ट येत नाही आपला. हे तुम्हाला आज सांगतो मी, मधनंच मी जर रासायनिक सोडलं तर मला ॲव्हरेज मिळत नाही, माझं उलट तोटा होतो ह्यात.
हा बरोबर. हा नाही, बरोबर, तोटा होतंय.
एक तरी रासायनिक तर करा, जैविक तर करा, मग ती जैविक केले एक नंबर आपल्याला.
एक नंबर आहे.
हां
म्हणजे तीन वर्षापासून तुम्ही वापरता, तुमच्याकडे तीन
त्याचा अनुभव
हा माझा
वर्षाचा अनुभव आहे.
आज अनुभव आला,
हा
स्वतःचा अनुभव आहे.
कारण
स्वतःचा अनुभव आहे,
हां हां
आज अन- अनुभव आला की कारण तुमच्याकडे तेवढे शेतकरी बी बघायला आले
बघायला आलेले आहे ते.
बघायला माझ्याकडे शेतकरी भरपूर येते, तर आपण हा एक करेक्ट सांगतोय.
आणि तुम्ही सत्य परिस्थिती बघितली आहे. हा जी आपल्या भागातली आणि त्यांच्या भागातली सत्य परिस्थिती तुमच्या डोळ्यानं बघितलेली आहे.
हां बघतोय
म्हणजे शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल असं आहे की कमी दिवसात जास्त उत्पादन येणार आणि ती बी क्वालिटीचं क्वालिटीचं उत्पादन येणार.
क्वालिटीचं उत्पन्न निघतंय.
म्हणजे तीन वर्षापासून आपले शेतकरी मित्र आपल्या रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल त्यांच्या पेरू बागेला वापरतात आणि दिवसेंदिवस जसं वापरत चाललं तर तसं तसं त्यांच्या उत्पन्नात वाढ होत चाललेली आहे.
माझे
म्हणजे रामा ॲग्रोटेक फक्त बोलत नाही तर हे करून सुद्धा दाखवतंय.
करून दाखवा.
ह्याचं जिवंत उदाहरण म्हणजे आज ह्या आपण ज्या भागात उभा आहे त्या बागेतलं ही फळं आणि ही आपण पाठीमागं बाग बघतोय ते आपल्या झाडात आपली ही किती झाडाचा प्लॉट आहे?
एक हजार पन्नास
एक हजार पन्नास. इथं मर किती किती आहे?
मर एका सोड झाडाला मर नाही, एक
आणि एक कुठलं झाड असं आहे का, एक झाड बारीक गेलं आणि एक
एका सुद्धा नाही.
खालवर नाही ना काय नाही,
झाड वर,
कालवर एक लेवल प्लॉट आहे, स्टेबल टेबल लेवल म्हणतो तसं टेबल लेवल प्लॉट आहे.
एक लेवल प्लॉट आहे माझा, टेबल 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 लेवल. हा आणि आपण बी शेतकऱ्याला शेतकऱ्याला जाऊन सांगतोय बाबा रामा ॲग्रोची घेत तर तुझी बाग वाचल, उत्पन्न चांगलं मिळेल, हे आपण प्रत्येकाला सल्ला देतोय.
<clears throat> बरोबर, सल्ला देतोय, बरोबर आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकचं जे तत्व आहे की आपली शेती पिकली म्हणून दुसऱ्याची पिकू नये असं नाही न घेता, तर शेतकरी मित्रांनी ते एक वसा घेतला की आपली शेती जशी पिकते तशी शेजाऱ्याची सुद्धा पिकली पाहिजे.
दुसऱ्याचं काय हां असं काय करायचं नाही, दुसरे शेजारी पिकली पाहिजे.
म्हणजे रामा ॲग्रोटेकचं ध्येय किंवा रामा ॲग्रोटेकचं जे तत्व आहे त्या तत्वावर आज बळीराजा सुद्धा म्हणजे खुश आहे किंवा त्या बळी त्या तत्वानुसार बळीराजा सुद्धा आज वागतात, हे आपल्याला आज या ठिकाणी बघायला मिळतंय.
खुश आहे.
म्हणजे फक्त रामा ॲग्रोटेक गोड गोड बोलत नाही किंवा हे करत नाही, तर ते क्वालिटीत आणि क्वांटिटीत काम करून दाखवतंय.
पण ह्याला ह्याला अजून असं होईल की गैरसमज की रासायनिक वापरते आणि जैविक ह्याला रिझल्ट फास्ट मध्ये ह्याचा खर्च जादा आहे. ह्याला खर्च
असं
नाही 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 मला काय माझा तुम्ही रासायनिकला ह्याच्या जैविकपेक्षा जास्त तुम्ही पैसे देताय.
किती आता आहे? हम्म.
आता वाटतंय काय मला घेताना लोक म्हणते की बाबा तुमचं महाग औषध वाटतंय, पण महाग नाही, त्याचा रिझल्ट एक नंबर आपला येतोय, बेसळ नाही टाकत.
पण त्यांचं कसं आहे रिझल्ट, पण आपण ह्याला बेसळ डोस टाकत नाही. मग बाहेर काय करते, बेसळ डोस टाकून पुन्हा बॅगा सोडायचा, डबल खर्च झाला.
हा मग काय बघा त्याचा, हां त्याचा डबल खर्च वाढ, फक्त शेणखत आपलं त्याचं काय
ह्याला आपण काय करतोय, फक्त शेणखत भरतोय, फक्त रामायणाचं
रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल जे काय आहे
बायोसमृद्धी असं सोडतोय, रासायनिक काय नाही ना काय नाही.
तेवढं शेड्यूल आहे, ह्याला रासायनिक नाही काय नाही काय नाही. मग त्या रासायनिकपेक्षा खर्च ह्याचा किती कमी होतो
बरं
कमी दहा हजार वर खर्च वाचतोय ह्याचा आपला वर
वाटतं तुम्हाला?
बरं एक हा आता
रासायनिकपेक्षा, पण झाडं सुरक्षित राहील ना आपली, झाडं सुरक्षित आहे ती.
सुरक्षित राहील.
म्हणजे आपण रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरून आपण झाडाचं आयुष्य वाढवतोय, म्हणजे आपलं वाढतंय.
वाढवतोय वाढवतोय ना, आपलं उत्पन्न वाढतंय.
हा, म्हणजे सांगत तात्पर्य शेतकरी मित्र
झाड वाचून उत्पन्न वाढलं म्हणजे आपण फायद्यात आहे,
फायद्यात आहे. म्हणजे आपण रासायनिकचा बेसुमार वापर जर केला तर आपल्या झाडाचं आयुष्य ही संपणार आहे.
वाढते. हां,
चार वर्ष आपल्याला उत्पादन देणार आहे आणि संपणार आहे.
तर सिंपल गोष्ट आहे, आपण ह्या वातावरणात जर हां
मला सांगा, उदाहरण ही वातावरण बघायचं नाही, सगळ्या सोपं. इंग्लिश गोळी खाल्ल्यावर किडनी खराब होती त्या, हे तर मान्य का नाही तुम्हाला?
हा बरोबर बरोबर
त्यापेक्षा आयुर्वेदिक खाल्ल्यावर किडनी खराब होत नाही, आयुष्य थोडं लेट होऊन फरक देईल, पण तंगताट राहतोय, सुदृढ राहतो माणूस.
बरोबर, दोन वर्ष आयुष्य वाढणार आहे.
तर तीच झाडा तीच झाडासारखं आपलं झाड काही वेगळं नाही, हीच फरक आहे ना,
बरोबर बरोबर, म्हणजे बरोबर आहे. म्हणजे माणसात आणि झाडात काहीच फरक नाही.
काहीच फरक नाही.
म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा की झाड
म्हणजे माणूस आणि झाडातला ते पण
काय फरक आहे? काहीच फरक नाही.
जीवच आहे.
जीवच आहे आणि आपण पण जीवच आहे.
हां,
हो, म्हणजे शेतकरी मित्रांनो खरंच कुठलंही झाड असलं तर ती सजीवच आहे. जसं आपण आपल्या शरीराची काळजी घेतो तसंच आज शेतकरी किंवा आपले जे बळीराज आहेत जे रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरतात ती खरंच आपली स्वतःची जशी शरीराची काळजी घेतात तसं पिकाची सुद्धा काळजी घेतात, ते घेतली पाहिजे.
पिकाची काळजी घेतली पाहिजे.
हे रामा ॲग्रोटेकचं तत्व आहे शेतकरी मित्रांनो. अशीच तुम्हाला आपल्या शेतीमध्ये क्रांती घडवायची असेल, असंच आपलं उत्पादन वेगवेगळ्या पिकाच्या माध्यमातून वाढवायचं असेल आणि येणाऱ्या पिढीला जर शेती अशी होती ही म्हणून दाखवायचं असेल तर शंभर टक्के तुम्हाला रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरावं लागेल.
राम ॲग्रोटेक
रामा ॲग्रोटेकचे उत्पादन आपल्या शेतीमध्ये वापरावं लागतील आणि आपली शेती ही जिवंत ठेवावी लागेल.
ठेवा.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, बळीराजाला मानाचा मुजरा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी बघतोय की आज आपल्या या प्लॉटचं, या पेरूचं आज या ठिकाणी हार्वेस्टिंग होते. म्हणजे रामा ॲग्रोटेकच्या उत्पन्न वापरून सुरुवातीपासून की आज हा प्लॉट आपला हार्वेस्टिंग होतोय, ह्याचा व्हिडिओ सुद्धा आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेतोय. ह्याचं कारण असं आहे शेतकरी मित्रांनो की की पहिल्या तीन वर्षापासून आपले शेतकरी बंधू आपलं रामा ॲग्रोटेकचं उत्पादन या प्लॉटला वापरत आहेत. तर पहिल्या वर्षी त्यांनी साईजसाठी वापरलं, दुसऱ्या वर्षी त्यांनी संपूर्ण रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलं. तर शेतकरी मित्रांनो, याच बागेचं आपण पहिला बाग बघितला की जे दगडासारखं सेटिंग कसं झालं होतं त्याचा आपल्या रामा ॲग्रोटेकच्या ऑफिशियल चॅनलवरती तुम्ही व्हिडिओ बघू शकता. दुसरा व्हिडिओ सुद्धा तुम्ही आता आपला पाठीमागच्या दहा दिवसापूर्वी बघितलेला आहे. आणि आज आपला हा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो हार्वेस्टिंगचा व्हिडिओ, म्हणजे फक्त रामा ॲग्रोटेक बोलून दाखवत नाही तर करून दाखवतं. ह्याचं जिवंत उदाहरण जर आपल्याला बघायचं असेल तर शेतकरी मित्रांनो या पेरूच्या प्लॉटमध्ये आपल्याला बघायला मिळतं. तर मित्रांनो, ह्या सगळ्या प्लॉटला सुरुवातीपासून रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल संपूर्ण वापरलेलं आहे आणि त्याचं आज या ठिकाणी हार्वेस्टिंग सुद्धा चालू आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की आज या ठिकाणी आपलं हार्वेस्टिंग चालू आहे. आपले व्यापारी बंधू या ठिकाणी आलेले आहेत. तर आता या मालाची क्वालिटी काय आहे काय नाही हे आज आपण या ठिकाणी बघू शकतो शेतकरी मित्रांनो. आपल्या शेतकरी मित्रांनी आपल्या या फळाचं, कारण कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात आपण काय करतो, पूजा करून करतो, एक आपली संस्कृती जपण्याचं काम करतो. तसंच आपल्या या शेतकरी मित्रांना मित्रांनी त्यांची आपली संस्कृती आहे ती या ठिकाणी जपलेली आहे की आपल्या फळाचं म्हणजे आपण केलेल्या कष्टाचं जर चीज होत असेल शेतकरी मित्रांनो तर ह्या फळाच्या माध्यमातून ते चीज होत असतं. आपण आजपर्यंत जे प्रामाणिकपणे केलेलं कष्ट आहे पाठीमागच्या सहा महिन्यापासून पाच महिन्यापासून जे कष्ट केलेलं आहे त्याचं चीज आज या ठिकाणी झालेलं आपल्याला बघायला मिळतं शेतकरी मित्रांनो. तर या ठिकाणी आपण बघू शकतो की कशा प्रकारे आपल्या या मालाची या ठिकाणी क्वालिटी आहे. तर आतापर्यंत आपण रामारोड्याचं सगळं शेड्यूल सुरुवातीपासून वापरलेलं आहे.
सड वापरलेला आहे
तर तुम्ही काय काय वापरलं आणि आतापर्यंतचा आपला म्हणजे सुरुवाती म्हणजे ज्यावेळेस आपण बाग धरली होती त्यावेळेसपासून आतापर्यंत एक काय काय आपल्याला अडचणी आल्या आणि त्या अडचणीवर आपण कस कशा प्रकारे मात करत गेलो हे एकदा आपल्या शेतकरी मित्रांना तुम्ही सांगा.
आपण. रामायगुरुजी बायोसमृद्धी पेरू स्पेशल झिरो बावन्न चौतीस तेरा चाळीस तेरा ही प्रसाधन वापरून आपण ही माल सक्सेस केलेला आहे. त्यात
पण आपण ही प्रोडक्ट वापरली तुम्ही रामारोड्याचे, पण तुम्हाला अडचणी काय काय आल्या?
अडचणी ह्या औषधापासून काय झालेल्या आहेत मला.
हा आपल्या ह्याच्यासाठी नाही पण आपल्याला निसर्गाच्या अडचणी भरपूर आल्या,
निसर्गाच्या अडचणी आल्या, त्या पावसात भरपूर त्रास झाला.
त्रास झाला. उन्हाळ्यात आपण प्रोटेक्शन मारलं होतं.
हां, उन्हाळ्यात प्रोटेक्शन मारलं होतं आपण. हां,
<clears throat> म्हणजे शेतकरी मित्रांनो आपण काम करत असताना आपल्याला निसर्ग निसर्ग हा वेळोवेळी कारण आदला बदल करत असतो, तर त्या पद्धतीने आपल्याला निसर्ग जसा बदल घडतोय तशा पद्धतीने आपल्याला इथं काम करावं लागत असतं.
आदला बदल करतो ना, बदल तसा बदल झाला.
शेतकरी मित्रांनो आपल्याला अडचणी येत असते, त्या ह्या अडचणीवर मात करून आज आपण अशा प्रकारच्या क्वालिटीचा पेरू या ठिकाणी आपण पिकवलेला आहे, आपल्या शेतकरी मित्रांनी पिकवलेला आहे आणि त्याला साथ मिळाली ती रामारोड्याची मिळालेली आहे. आपला हा माल आज हार्वेस्टिंग होतोय. ही आपण किती किलो म्हणजे आता ही कॅरेट चालू आहेत आपली भराला, आज आपला पहिला तोडा ही
हां, आज निम्माच उतरलाय थोडा, दहा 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 वळी उतरले, दहा बारा.
थोडाच काढलेला दहा बारा हा
हां, एक अर्धा टन आसपास देतोय आपण, राहिलेला उद्या देतोय.
उद्या देतोय, म्हणजे आजपासून आपले हार्वेस्टिंग चालू झालेले.
हां, सो हार्वेस्टिंग चालू आहे. हां,
एक अंदाजे साधारणपणे आपल्या पेरूच्या प्लॉटमध्ये किती टन अवरेज निघाल आपल्याला?
आपल्या तीस टन ॲव्हरेज पडेल यावर्षी, तीस टन ॲव्हरेज पडेल आरामशीर.
तीस टन आरामशीर. किती झाड आहेत आपली?
एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास.
हां,
शेतकरी मित्रांनो एक हजार पन्नास झाड आहे ती, त्यामध्ये तीस टन पेरूचा अवरेज आपल्याला शेतकरी मित्रांनो शंभर टक्के पडणार मिळणार.
ॲव्हरेज हा मिळणार मिळणार. हा,
आपला हे किती कॅरेट जे आहे आता ही पॅकिंग चालू आहे, आता आपल्या सोळा किलोची पॅकिंग आहे.
सोळा सोळा किलोची पॅकिंग आहे, सोळा किलो पॅकिंग आहे Crate, सोळा किलोची पॅकिंगची कॅरेट.
<clears throat> तर शेतकरी मित्रांनो आपण बघू शकतो की पाठीमागे ही आपली या शेतकरी मित्रांची ही बाग आहे, त्या बागेतला पेरू आज या ठिकाणी आणलेला आहे. इथं पॅकिंग चालू आहे, आपल्या हातात पेरू आहे. आता आपल्या शेतकरी म्हणलं शेतकरी मित्रांनी म्हणले की आपल्याला तीस टन आवरेज निघल. ह्याचं कारण शेतकरी मित्रांनो तुम्हाला दाखवतो, कारण दूध का दूध आणि पाणी का पाणी ह्या तत्वावर रामारोड काम करतंय. फक्त बोलत नाही तर करून दाखवायचं काम फक्त आणि फक्त इथं रामा ॲग्रोटेक करतंय. तर आपण बघू शकतो शेतकरी मित्रांनो, एका पेरूचं वजन जर आपण बघितलं तर पाचशे दहा ग्रॅम, म्हणजे पाचशे दहा ग्रॅम एका पेरूचं वजन आज या ठिकाणी, म्हणजे एवढी चांगल्या प्रतीची प्रतीचा माल शेतकरी मित्रांचा या ठिकाणी फुगलेला आहे. आपण बघू शकतो कशा प्रकारे हे दुसरा पेरू आपण इथे ठेवतोय, ह्याचा चारशे ऐंशी ग्रॅम, हे चारशे साठ ग्रॅम, चारशे सत्तर ग्रॅम, साठ सत्तर ग्रॅम आणि चारशे पन्नास ग्रॅम. म्हणजे शेतकरी मित्रांनो एक पेरू आपला हा जवळजवळ साडेचारशे ते पाचशे ग्रॅम, म्हणजे जवळजवळ अर्धा किलोचा एक नग. जर शेतकरी मित्रांनो एवढं चांगल्या प्रकारचं रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून उत्पन्न निघत असेल तर आम्ही गोड गोड पोपटासारखं फक्त बोलत नाही, तर हे करून दाखवतो, म्हणजे करून दाखवतो. हे जर जिवंत उदाहरण आज आपण या ठिकाणी बघू शकतो. म्हणजे अशा दमलेल्या, हरलेल्या, खचलेल्या शेतकरी मित्रांना जर उभार देण्याचं कोण काम करत असेल तर ते काम फक्त आणि फक्त आज रामा ॲग्रोटेक करतंय. मित्रांनो ट्रेंडिंगमध्ये भरपूर कंपन्या आहेत, भरपूर म्हणजे भरपूर कंपन्या आहेत, पण सोशल मीडियाचा जमाना आहे, प्रत्येक वेळी ट्रेंड चेंज होत असतो. पण शेतीच्या बाबतीत जर शेतकरी मित्रांनो ट्रेंड चेंज होत नसेल कोणाचा तर ती फक्त आणि फक्त रामा ॲग्रोटेकचा ट्रेंड चेंज कधी होणार नाही, इथून पुढच्या भविष्यात बी होणार नाही आणि पाठीमागं सुद्धा झालेला नाही. जर आपल्याला अशा प्रकारची साईज करायची असेल तर ते फक्त आणि फक्त रामा ॲग्रोटेक करू शकतं. अशा प्रकारचं उत्पन्न तुम्हाला शेतकरी मित्रांनो शेतीतनं आपल्या काढायचं असेल तर ते फक्त आणि फक्त तुम्हाला रामा ॲग्रोटेक करून देऊ शकतं. म्हणजे कारण सोशल मीडियाच्या जमान्यावर ट्रेंड बदलत चाललेला आहे. तो ट्रेंड आजचा ट्रेंड उद्या राहत नाही, उद्याचा ट्रेंड परवा राहत नाही. पण शेतकरी मित्रांच्या आयुष्यात ट्रेंड घडवण्याचं काम किंवा ट्रेंडिंगला आणायचं काम शेतकरी मित्रांना जर कोण करत असेल ते फक्त आणि फक्त रामा ॲग्रोटेक करू शकते. ह्याचं जिवंत उदाहरण तुम्ही आज या ठिकाणी बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो आपण या ठिकाणी बघू शकतो की इथंच माल आपला आणून टाकलेला आहे, पाठीमागं बाग आहे आणि आज इथं पॅकिंग चालू आहे. ह्याचं वजन आज या ठिकाणी होतंय, म्हणजे हार्वेस्टिंग होऊन वजन होतंय. वजन झाल्यानंतर हा माल आपल्या गाडीमध्ये लोड होतोय. म्हणजे जी काय नियोजन असतं किंवा जे काय काम आपण प्रामाणिकपणे करतो, ह्या प्रामाणिकपणे केलेल्या बळीराजाने केलेल्या कष्टाचं खरोखर जर चीज होत असेल तर ते फक्त आपल्या ह्या फळाच्या माध्यमातून होतं शेतकरी मित्रांनो.
करा बोले कमी आहे पंधरा किलो सोळा किलो करा.
आणि बघू शकतो आपण या ठिकाणी मालाची उत्तम प्रकारे क्वालिटी आणि क्वांटिटी या ठिकाणी आपण रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून केलेली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की पाठीमागं इथं माल आपला, आपल्या शेतकरी मित्रांचं सोनं आज या ठिकाणी हार्वेस्टिंग होऊन बाजारपेठेत चाललेलं आहे. मित्रांनो, रामा ॲग्रोटेक दिसण्यापेक्षा असण्यावर काम करतंय हे इथं असं दाखवावं लागतंय, फक्त बोलून चालत नाही. शेतकरी मित्रांनो, इथं प्रोडक्ट आहे ती, इथं मालाची क्वालिटी आहे, इथं वापरलेले शेतकरी आहेत आणि इथं घेतलेल्या व्यापारी सुद्धा आहेत. म्हणजे रामा ॲग्रोटेक फक्त बोलत नाही तर ते असं करून दाखवतं. तर नमस्कार, तुम्ही तुमचं नाव एकदा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नमस्कार. प्रदीप चौगुले, सांगोला. मोबाईल नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एक्क्याऐंशी ब्याऐंशी.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या या शेतकरी बंधूंचा माल आज घेतलेला आहे.
हां,
काय दरानं तुम्ही माल घेतलाय?
पंचेचाळीस रुपये दराने घेतला.
पंचेचाळीस दरानं घेतलाय, पंचेचाळीस रुपये. तुम्हाला मालाची क्वालिटी कशी वाटली?
माल मालाची क्वालिटी चांगली, एकसारखा माल आहे सगळा.
एकसारखा माल आहे.
हां
म्हणजे आपण जर मार्केटमध्ये गेलो तर ह्याच्यापेक्षा म्हणजे आपल्याला मार्केटला जी चालणार आहे, जी लेवल चालते किंवा जी क्वालिटी चालते ती क्वालिटी इकडे आपल्याला बघायला मिळते, शंभर टक्के बघायला मिळते.
हां, हो हो, शंभर टक्के, शंभर.
बरं, ही फक्त आम्ही तुम्हाला बोलतोय म्हणून असं म्हणजे तुम्ही म्हणताय का तुम्ही खरंच जे आहे ती आहे, कारण ढीग समोर पडलेला आहे, बरोबर?
नाही नाही, जे आहे ते आहे. हो, ज्या ठिकाणी आम्ही रामा ॲग्रोटेकचे वा उत्पन्न वापरले तिथं गेलो आहे, तिथं मालांची क्वालिटी चांगलीच भेटलेली आहे आम्हाला आजपर्यंत.
हम्म चांगलेच भेटलेले आहे.
हां.
म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा, जिथं जिथं रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरते ते तिथं तिथं मालाची क्वालिटी ही शंभर टक्के चांगली असते, म्हणजे असतेच. ही कमाल फक्त आणि फक्त कशाच्या शेतकरी मित्रांनो, ह्या केंडाशींची आहे. म्हणजे पेरू स्पेशल असेल, बायो सृष्टी असेल. आपल्याला पहिल्यांदा ही केंड वापरत होती त्यावेळेस लोक काय म्हणत होती,
ह्याचा काही रिझल्ट येत नाही म्हणत होती ना पहिल्यांदा, रिझल्ट येत नसते,
ह्याचा काय रिझल्ट येत नाही. आज रिझल्ट काढून गाडी लोड होऊन चालली आहे.
बरं लोड होऊन चालली ना आपली.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, ही केंड वापरताना म्हणणारी लोक आज त्या लोकांना आज आम्ही सांगतोय किंवा शेतकरी मित्रांनो आज तुम्हाला सांगतोय की ह्या केंडांचा रिझल्ट काय असते तर तुम्ही आज या ठिकाणी तुम्ही तुमच्या डोळ्याने बघितलेला आहे. म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी काय असतं ते आज तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, असंच तुम्हाला सुद्धा तुमच्या पेरू पिकामध्ये भरघोस उत्पन्न घ्यायचं असेल, साईज करायची असेल, मला ची क्वालिटी मेंटेन करायची असेल आणि क्वांटिटीत माल करायचा असेल तर शेतकरी मित्रांनो अवश्य तुम्ही रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरा आणि आपलं उत्पन्न वाढवा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.